नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना ऑक्टोबर छाटणीमध्ये सध्या ज्या ठिकाणी आपण छाटणी करून पेस्ट लावतोय तिथून 12-13 दिवसामध्ये आपण कशी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला या अगोदर ज्या अडचणी आल्या, बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अडचणी येणार आहेत. स्टोरेज चांगला आहे पण मोठा पाऊस झाला आणि त्यामुळं गड हे कमकुवत निघतील, गड बाळीवर घोडी त्या ठिकाणी गोळी होतील किंवा पांढरे होतील, ते होऊ नये म्हणून पेस्ट लावतानाच तिथून आपण कशी काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पेस्ट लावताना अशी काळजी घ्या व्यवस्थितरित्या. एक मिनिट दाखव. हे बघा, ही पेस्ट आपण तयार केली आहे, मजुरांच्या साहाय्याने आपण पेस्ट लावून घेतो. व्यवस्थितरित्या बोळा हा त्या ठिकाणी ओला राहिला पाहिजे आणि जे सबकिन पासून आपण पेस्ट लावतोय व्यवस्थितरित्या अशी पेस्ट आपण पूर्ण डोळ्याला व्यवस्थित कशी लावायची, आपल्याला सबकेन पासून पाठीमागं 2 डोळे लावायचे, छोटी काडी असेल पूर्ण 3-4 डोळे आपण अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे. जर पेस्ट व्यवस्थित नाही केली आणि पेस्ट झाल्यानंतर जर 10-15 मिनिटानंतर पाऊस आला, अवकाळी पाऊस त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात येऊ शकतो आणि त्यावेळेस आपल्याला फुटी या मागं पुढे निघू शकतात. त्यासाठी आपल्याला दुसरी एक महत्त्वाची गोष्ट काय करायची, जसंही आपण पेस्ट त्या ठिकाणी केलं, रूट झोन ऍक्टिव्ह करून घेण्यासाठी पेस्ट लावल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला चांगल्या पद्धतीत कितीही मोठा पाऊस झालेला असेल त्यानंतर झाला तरी या ड्रिपच्या माध्यमातून बेड फुटेपर्यंत 4-5 तास पाणी देऊन घ्यायचंय. त्या पाण्यासोबत तुम्हाला द्यायचंय, रूट झोन चांगला ऍक्टिव्ह करून घ्यायचंय, जेणेकरून शेंगदाणा स्टेज येते, पोंगा फुटतोय, शेंगदाणा फुटतोय आणि घड कुठंतरी बाहेर येतोय, तो स्ट्रॉंग पद्धतीने कसा येईल, एकसारख्या फुटी कशा मिळतील, त्यासाठी आपल्याला पाचव्या सहाव्या दिवशी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 4-5 तास पाणी दिल्यानंतर एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट 1 नग आणि 4 किलो गूळ आणि 4 किलो 10-40-40 पॉवर सोल्युशन हे एकत्र रात्रभर भिजून आपल्याला दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. जसं हे पेस्ट आपण करतो, इथं पेस्ट चालू असताना तुम्ही बघताय हायड्रोजन सायनामाइडचा वापर करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला 19-20 लिटर पाणी, पहिल्या जर 4 वर्षाची बाग असेल 19 ते 20 लिटर पाणी, 5-6 वर्षाची बाग असेल तिथं 21 लिटर पाणी, 1 लिटर हायड्रोजन सायनामाइड, 250 ग्रॅम 13-045, 250 ग्रॅम M45 असं त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामाइडचा वापर त्या ठिकाणी करा. गेरूचा वापर करू शकतात, काउपेस्टचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर तुम्ही चौथ्या दिवशी बोर्डोचा स्प्रे घेत असताना 1% बोर्डो इन्स्टंट चुना 500 ग्रॅम, 1 किलो मोरचूद 500 ग्रॅम पर्यंत, 200, 300, 400, 500 ग्रॅम पर्यंत सल्फर, या पूर्ण काड्या तुमच्या स्प्रे झाला पाहिजे, काड्या गच्च ओल्या झाल्या पाहिजे, खोड ओलांडे चांगले गच्च ओले झाले पाहिजे. जमिनीच्या भोतावर या ज्या काड्या खाली पडल्या इथं डावणीचे स्पोर असतील ते पूर्णपणे मरून जाण्यासाठी चौथ्या पाचव्या दिवशी बोर्डोचा स्प्रे करा. सातव्या आठव्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी एक्सपोर्टचं काम असेल तिथं खोड ओलांडे धुताना आपल्याला त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याचं प्रमाण, मेटाबीट 500 मिली एकरी 1000 लिटर पाणी गेलं पाहिजे. चांगले खोड ओलांडे धुवून घ्या, जेणेकरून मण्यामध्ये पाणी आल्यानंतर तुम्हाला मिलीबगच्या समस्या त्या ठिकाणी जाणवणार नाही.
हे केल्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जसंही कापूस अवस्था येईल, त्यावेळेस तुम्हाला उडद्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून सलग 2 दिवस, पहिल्या दिवशी तुम्ही फवारणी त्या ठिकाणी करू शकता. कापूस अवस्थेमध्ये कुठंतरी नॉर्मल 15-20% कापूस अवस्था दिसते, त्यावेळेस तुम्ही मेटाडोर 200 मिली, कवच 200 ग्रॅम, दुसऱ्या दिवशी अल्फामेथ्रिन 150 मिली, M45 400 gram. आता शेंगदाणा स्टेज येईल तुमची, दिवस 10वा असेल, 11वा असेल, कदाचित 12वा असेल, 10वा, 11वा, 12वा या 3 दिवसात शेंगदाणा स्टेज लक्षात घ्या. त्याच्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ बघा. शेंगदाणा स्टेजला शेंगदाणा 30% फुटतोय, त्यावेळेस तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. 200 लिटर पाण्याचं प्रमाण एकरी 400 लिटर पाणी तुमचं फवारलं गेलं पाहिजे, नाही तर शेतकरी म्हणतो काड्या आहे तिथं 200 नाही 150 लिटरमध्ये फवारणी होती. 400 लिटर पाणी हे गेलंच पाहिजे. तिथं तुम्हाला फवारणी करायची 200 लिटर पाण्यामधून CPPU चांगल्या बिलातलं घ्या, बेरिऑन फिनिक्स हायटेकचं घ्या, ॲजिटेक घ्या किंवा कुठलंही चांगलं CPPU 200 लिटरला 200 मिली. डावनी किंग हे बायोलॉजिकल बुरशीनाशक डावनी मिल्डूचा पुढे जाऊन प्रादुर्भाव होऊ नये म्हणून 500 मिली. मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. Magnesium sulphate घेण्यापाठीमागचं कारण मी 2-3 वेळा सांगितलं की ज्या वेळेस आपण पोंगा स्टेजच्या पुढं 05234 असेल, SOP असेल, 0050 असेल, या पोटॅशयुक्त खतांच्या मात्रा आपण जास्त फवारणीच्या माध्यमातून देतो आणि तिथं मॅग्नेशियमची कमतरता जाणवू नये म्हणून शेंगदाणा फुटतानाच मॅग्नेशियम सल्फेटचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जसंही शेंगदाणा फुटता तिथं ॲजिटेक CPPU असेल, बेरिऑन असेल, वेगवेगळं CPPU 200 लिटरला 200 मिली आणि त्याच्यासोबत तुम्ही काय करताय तिथं घेताय डावनी किंग 500 मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जसं तुम्ही 5 दिवस अगोदर रूट झोन ऍक्टिव्ह करून घेतला, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, एकरी 5 litre 4 stroke, master root kit, गूळ आणि 10-40-40 पॉवर सोल्युशन हे चौघांचं कॉम्बिनेशन रात्रभर भिजत ठेवून ड्रिपच्या माध्यमातून बेड फुटेपर्यंत पाणी देऊन घेतलं. त्यानंतर तुम्हाला एकसारख्या फुटी चांगल्या पद्धतीने मिळतील. तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ आहे की ऑक्टोबरमध्ये 4-5 तारखेला छाटण्या केलेल्या ज्या बागा आहे 4 आणि 5 आणि 6 किंवा 3 2 दसऱ्याच्या दिवशी पेस्ट लावलेल्या या सगळ्या बागा चांगल्या पद्धतीत बाहेर कशा येतील, पोंगा स्टेजमध्ये आपल्याला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. मग त्यामध्ये डावणी मिल्डू असेल, उडद्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, गड हा निघताना कमकुवत न निघता चांगला सशक्त कसा निघाला पाहिजे, निघालेला कमकुवत गड कसा सक्षम करता येईल, त्यासाठी तुम्ही 12व्या 13व्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी 3 किलो 05234 आणि 2 किलो सल्फर परत एकदा एक दीड तास पाणी द्या. जसं तुम्ही पेस्ट लावल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी रूट झोन ऍक्टिव्ह करून घेण्यासाठी तिसऱ्या दिवशी जरी दिलं तरी चालेल. पेस्ट लावल्यानंतर एक दिवस गॅप जाऊ द्या, त्यानंतर चांगलं पाणी देऊन घ्या. मी सांगितल्या पद्धतीने रूट झोन ऍक्टिव्ह करून घ्या. तिथून 3-4 दिवसानंतर 05234 सल्फर द्या. आणि जसंही कापूस अवस्था येईल, कापूस अवस्थेमध्ये उडद्यासाठी काय फवारण्या केल्या पाहिजे ते देखील सांगितलं. शेंगदाणा फुटताना पहिला CPPUचा स्प्रे, त्यानंतर शेंगदाणा फुटतोय CPPU नंतर तिथं तुम्हाला काय करायचंय, तिथं तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये अमिनो ॲसिडचा वापर करत असताना प्लॅटिनम 500 मिली 0050 500 ग्रॅम M45 400 gram असा एक स्प्रे जर तुम्ही केला, फुटी एकसारख्या दिसतील, घड थोडाफार बाहेर यायला दिसेल वाटेल आणि घडाचा जोम आणि शेंड्याचा जोम जर वाढत असेल तर तिथं कुमानेल 500 मिली 052 34 500 ग्रॅम वेस्पा 60 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. ऑक्टोबर छाटणी 4, 5, 6 ऑक्टोबर छाटणीच्या शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचं वेळापत्रक देण्याचा मी प्रयत्न केला, जेणेकरून 12, 13, 14 दिवसाला घड हा बाळीवर जाणार नाही, घड गोळीवर होणार नाही, चांगला सशक्त घड 15व्या 16व्या दिवशी तुमच्या ताब्यात मिळेल. आणि फेलफूट काढल्यानंतर कसं कामकाज केलं पाहिजे किंवा पोंगा स्टेज शेंगदाण्यापासून कसं कामकाज ऑक्टोबर महिन्यामध्ये केलं पाहिजे हा व्हिडिओ लवकरच मी देईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.